आज महाशिवरात्री निमित्त आपल्या सत्य गणेश यूट्यूब चॅनलवर महाशिवरात्री व्रत काय करावं आणि त्याचं फलश्रुती काय आहे व महादेवाचं नामस्मरण दररोज केल्यानंतर काय फलश्रुती आहे आणि दररोज बेल काय व्हावं महादेवाला, ह्याविषयी आपण ज्या शिवलीला अमृतच्या दुसऱ्या अध्यायामध्ये सांगितलेलं आहे त्याप्रमाणे आपण सांगत आहोत. माघ महिना कृष्ण चतुर्दशी या दिवशी जे महाशिवरात्र आज आलेली आहे, तर आज शिवलीला अमृतच्या अध्यायामध्ये असं सांगलेलं आहे की दररोज महादेवाला बेल वाहणं फार पुण्य आहे. दररोज जर महादेवाला बेल आपल्याला भेटत नसेल तर महाशिवरात्रीच्या दिवशी तरी बेल व्हावं असं सांगितलेलं आहे. म्हणून महादेवाचं नामस्मरण केल्यानंतर काय पुण्य आहे तर सांगितलेलं आहे महादेवाच्या नामामध्ये एवढं महत्त्व आहे. महादेवाचं नाम तुम्ही विनोदानं घ्यावा किंवा प्रेमानं घ्या तर महादेवाचं नामस्मरण केल्यानंतर आपले पाप जळून भस्म होणार आहे. तसं श्रीधर स्वामी एक दृष्टांत दिलेले आहेत की जसं अमृत न कळत सुद्धा आपण पिलो, अमृत आहे म्हणून माहिती नाही तर ते रोग सर्व नाहीसे होतात. एखाद्या लहानशा लेकरानं एखाद्या कडब्याची बनीम आहे आणि त्या बनवीला नकळत सुद्धा एक अग्नी प्रज्वलित केलं तर ते जसं गवत जळून भस्म होतो तसं आपले कितीही जर पाप झालेले असतील तर आपण देवाचं ह्या महादेवाचं नामस्मरण केल्यानंतर आपलं पाप नाहीसं होतो.
अरे टॅबलेट आले गोट्या गोटे नाही.
म्हणून महादेवाचं शिवहार शिवहार ओम नमः शिवाय असं नामस्मरण करा महत्व आहे म्हणून सांगितलेले आहे. तर की बेल व्हाल्यानंतर काय फायदा आहे म्हणलं, आज बेलच काय व्हावं, तर एक फाशी पडद्या होता. फाशी पडद्या म्हणजे दररोज त्याचं व्यवसाय असं होतं की दररोज जंगलामध्ये जायचं, शिकार करायचं आणि आपल्या कुटुंबाचं स उदरनिर्वाहाचं मुख्य अन्न ते होतं. तेव्हा त्या फाशी पडद्यानं ह्या महाशिवरात्रीच्या दिवशी जेव्हा तो जंगलामध्ये असा असणारा ज्या ठिकाणी तो फाशी पडद्या शिकार करण्यासाठी जाऊ लागला तर त्याला एका गावाच्या बाजूला एक महादेवाचं मंदिर दिसलं. महादेवाचं मंदिर महाशिवरात्र असल्यामुळं त्या गावातील असणाऱ्या ज्या मंडळीनं महादेवाच्या मंदिराला असणारं जे धुवून स्वच्छ करून कीर्तन भजन प्रव प्रवचन चालू होतं, शिवहार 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 असं शब्द चालू होतं. तेव्हा त्या फाशी पडद्यानं थोडं दूर अंतरावरून एक घंटाभर उभारलं. लोक येडे आहेत का म्हणलं, शिवहार शिवहार करू लागले, उपवास करू लागले आणि दगडाला बेल फुल व्हावं लागले. अरे ह्याच्यात अशाने देव भेटतो का असं विचार करीत जेव्हा तो असणारा तो जंगलामध्ये गेला. जंगलामध्ये गेल्यानंतर दिवसभर त्याला कोणतंही शिकार मिळालेली नाही. तेव्हा तो एक दिवस मावळलं. दिवस मावळल्यानंतर तिथे एक असणारं तळं होतं. तेव्हा त्या तळ्याच्या विचार केला की या तळ्यामध्ये कोणता तर पशु असणार, या ठिकाणी पाणी प्यायल्यानंतर आपण शिकार करावं म्हणून फाशा पडद्यानं जे असणार एका झाडावर चढलं आणि ते झाड होतं बेलाचं. आणि त्या झाडाच्या खाली पूर्वी असणारं ब्रह्मदेवानं लिंगा महादेवाच्या लिंगाची स्थापना केलेले होतं. जेव्हा तो झाडावर चढण्यासाठी जाता वेळेस असणारा एक एक फाटा तोडू लागला आणि वरून टाकू लागला, त्या महादेवाच्या पिंडीवर पडू लागलं बेलाचं फाटा पान. आणि वर गेला, वर गेल्यानंतर तो असणारा ज्या ठिकाणी ज्या ठिकाणी असणारा ज्या ठिकाणी हे आपल्याला दिसावं म्हणून पुन्हा झाड ते फाटे तोडला, फाटे तोडून असणारे जे पूर्ण महादेवाच्या पिंडीवर पडले. तेव्हा महादेवाने विचार केला, अरे म्हणलं आज महाशिवरात्रीचा दिवस आहे, तो असणारा जे कळून का होईना त्याला उपवास घडलेला आहे, न कळून का होईना त्याला असणारा जे माझ्या आज असणारा उपवास बी घडलेला आहे आणि त्याच्या असणारा महादेवाच्या असणारा जे माझ्या पिंडीवर बेलाचे फाटे पडलेले आहेत, म्हणून हे कोण फाशी पारद्या राहो कोणी राहो आणि भगवंताची भक्ती कळून करू दे किंवा न कळून करू दे, तर असा भगवान भोळा आहे आणि आपल्याला प्रसन्न होणार आहे. तेव्हा महादेवानं असणारा ज्या ठिकाणी आपल्या दूताला आज्ञा केलं की असणारा त्या फाशी पारद्याला विमान घेऊन जावा आणि त्याला ते कैलासात घेऊन या. म्हणून त्या फाशी पारद्याला असणारा ज्या ठिकाणी ज्या ठिकाणी त्या झाडावर बेलाच्या बसलेलं होतं त्या ठिकाणी प्रत्यक्ष विमान येऊन उभारलं. तेव्हा त्या फाशी पारद्यानं विचारलं, बाबा काय आहे, कशासाठी आलेलं आहे? तेव्हा त्या फाशी पारद्याला त्या महादेवाचे असणारे जे सेवक सांगू लागले की बाबा आज महाशिवरात्री असल्यामुळे दिवसभर तुला उपवास घडलं आणि महादेवाचे असणारे ज्या पिंडावर असणारं जे बेल असणारं जे बेल असणारं जे फाटे असणारं पडले म्हणून तुला हे पुण्य मिळालेलं आहे आणि ते कैलासामध्ये महादेव तुला बोललेलं आहे, म्हणून त्या ठिकाणी कैलासाला घेऊन गेले आणि फाशी पारद्याचा उद्धार झाला. म्हणून श्रीधर स्वामी सांगतात की अशी महादेवाची असणारी जे महाशिवरात्रीची कथा आहे, म्हणून महाशिवरात्रीला बेल व्हावं, फुल व्हावं आणि दररोज देवाचं असणार दररोज तर बेल व्हायला तर अति उत्तमच आहे. असं शिवार शिवार नामस्मरण करण्यामध्ये महत्व आहे. म्हणूनच ह्या महाशिवरात्री काय करावं, महाशिवरात्रीविषयी या दुसऱ्या अध्यायामध्ये सांगितलेले आहे.